या बातमीचे प्रायोजक आहेत हैदराबादीज रॉयल्स बिर्याणी. फक्त 130 रुपयात बिर्याणी, आपल्या संगमनेर शहरात आपणा बाजार समोर.
देवाची परी रॉयल कंपनीची चावी इथं सापडलेली आहे.
माझं नाही, तुम्हाला सांगतो, त्या दिवसाचं उदाहरण सांगतो मला. त्या दिवशी मी ज्यावेळेस मतमोजणी झाली आणि मी ऐकलं, मला फार काही वाटलं नाही. मी म्हटलं असं आहे की 40 वर्ष आमदारकी केली, 40 वर्ष आमदारकी फार थोड्यांच्या नशिबात येते ती आमदारकी 40 वर्ष, आणि सरलाट पद्धतीनं आणि प्रचंड मताधिक्यानं विजयी होत केलेली आहे. मला परत असं वाटलं की अरे आपण काम जे केलं ना, राज्यात सुद्धा चांगलं देखणं काम केलं, राज्यातला कोणी माणूस नाव ठेवणार नाही एक सोडून. आणि त्यांना म्हटलं होतं तुलना करायला कधी या, म्हटलं नाही 5 वेळा नाही आले, कोणी नाव ठेवणार नाही तुम्हाला, एवढं सांगतो. मला चांगलंच काम म्हणतील, कुठेही गेलं तर नावच कौतुकांना घेतील, असं काम राज्यामध्ये माझं झालं. मंत्रालयामध्ये पहा कसं काम, कोण काय म्हणते, अधिकारी काय म्हणतात ते पहा, थेटपर्यंत फार शेवटचा अधिकाऱ्यापर्यंत विचार करा. चांगलं काम झालं. देशाच्या पातळीला संधी मिळाली, देशाच्या पातळीला जिथं संधी मिळाली तिथं चांगलं काम केलं. तुमचं जर सगळ्याच कामं हे निवड असेल, हे असेल, रस्ते असतील सगळं, आणि तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये, अरे मी मंत्री होतो, सगळ्यात ज्येष्ठ मंत्री होतो, महसूल मंत्री होतो, सगळ्यात सिनियर आमदार होतो, पण इथं असलो ना एखाद्या दिवशी आणि लग्न गरीबाचं असलं ना तर पोहोचल्याशिवाय राहणार नाही बरं का त्या दिवशी. आणि दुःख ठिकाणी कदाचित महिना 2 महिने झाले असतील, तर तिथे मात्र जाऊनच आलो. कंटाळा केला नाही कोणत्या गोष्टीचा, आणि अजूनही नाही करणार, अजूनही नाही करणार. आता तर काय आहे, सत्यजित तर आहे ते आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सत्यजित आमदार आहे आपल्या हाताशी, तो आपल्या त्याच्यावर जबाबदारी द्याल ते काम तो पाहिजे. जयाताई आहे ती तुमच्याबरोबर सुखदुःखात राहील, काही काळजी करू नका, भक्कमपणे फिरत राहील तुमच्यामुळे सुद्धा. आणि सगळे युवक हे काही काही नाही संघटित व्हा, त्यांच्यात जे दोष झाले ना ते काढून टाका थोडंसं. तेव्हा त्या दिवशी आता विषय दुसरी झाला, त्या दिवशी असं वाटलं की काय ठीक आहे, इतिहास आपली नोंद तर चांगलीच घेणार आहे ना. इतिहास म्हणेल का अरे त्यांचा 40 वर्षाचा कालखंड हा सुवर्ण काळ होता या संगमनेर तालुक्याकरता, असं म्हटल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतो, इतिहास म्हणाल, लोक म्हणतील नाही नाही चांगला काळ होता, ते सुद्धा म्हणतील गेली. हां, म्हणतील ना शेवटी काय. आता तर आपण पाहतोय की संत ज्ञानेश्वरी सगळेच म्हणतात संत ज्ञानेश्वरी मोठा संत, त्रास दिला असेल ते म्हणू शकतात. आता काय असेल तेव्हा हेच लक्षात घ्या. म्हणून मी असं मस्त होतो, पण ज्यावेळेस रात्री डोकं टेकवलं ना त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली. एखादा बाप असतो आणि तो विचार करतो की आपण एवढं कमावलं, हे वैभव तयार केलं, हे सगळं केलं, पण आपण गेल्यावर पुढं काय होणार या वैभवाचा असा विचार तो करीत असतो, बरोबर आहे ना? तसा विचार माझ्या मनात येऊन गेला की हे सगळं केलंय आपण, घडी बसवली आहे, सुराज्य तयार केलंय, हे शांत सुव्यवस्था आहे, आनंदाचं वातावरण आहे, बंधुभावाचं वातावरण आहे, थोडंफार काही असेल राहण चालतं ते संसारात चालतं तसं इथं चाललेलं आहे, एवढ्या संस्था चांगल्या चाललेल्या आहे, बाजारपेठ माझी खुललेली आहे, प्रत्येक माणूस सुखी आहे करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे, अर्थव्यवस्था चांगली केली आहे, हे केलंय, पण हे पुढं कसं जाणार? ज्यांनी मोडायचं ठरवलं त्यांच्या हातात हत्यार आले. आणि मग मात्र मला थोडीशी काळजी वाटून गेली, खरं सांगतो रात्री, की जे उभं केलं ते टिकवायची जबाबदारी सुद्धा आपली आहे. आणि अजून अजून भक्कम आहे, तब्येत चांगली आहे, 18 तास काम केलं, अडचण नाही, मी तुमच्याबरोबर काम करायला तयार, पण काम आता तुम्हाला करावं लागेल, हे सांगतो, तुम्हाला करावं लागेल हे काम. पण हे टिकवायची, ही घडी टिकवायची आपल्याला, ही व्यवस्था टिकवायची, इथलं राजकारण चांगलं टिकवायचंय, सुव्यवस्थेचं राजकारण करायचंय, द्वेषाचं राजकारण करायचं नाही, अर्थव्यवस्था चांगली करायची, सुख गरिबाच्या घरी आणखी चांगल्या पद्धतीने आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही मात्र आमच्या काही करायचं नाही, हे कसं काय होईल? आम्ही माणसं आहोत आणि आम्ही काही नाही, तीर्थरूप भाऊसाहेब थोरातांचे वारसदार आपण सर्वजण आहोत, हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्या पद्धतीनं आपण चाललं पाहिजे. आणि म्हणून कुणी जर म्हणत असेल का कशाला तिकडे जात बसले, अजून काही जण म्हणतात काय गरज होती, काहीच माहीत नाही, किती त्रास झाला लोकांना माहीत नाही, किती जणांच्या अन्नात माती कालवली, किती जणांचे काय त्रास झालाय, किती अँटिसिपेटरी बेल घ्यावं लागले कितीला. आज अँटिसिपेटरी एक बेल घेतला मी, अटकपूर्व जामीन आज घेतला, आज सुद्धा एक. मी काय केलं पाहिजे? मी लढायचं नाही. संगमनेर तालुका असा त्याचा त्याचा नाहीये, आपलं वेगळं वैशिष्ट्य, आपण ते त्या पद्धतीनं चालणार. आम्हाला त्रास झाला आम्ही लढणार, हे नक्की. कोणत्याही त्रासाला तुमच्या धमक्यांना भीक घालणारे आम्ही नाही, हे स्पष्टपणे तुम्हाला सांगतो. एक लक्षात ठेवा. आता काही दंड ठोकतून चालला कार्यक्रम, असा काय ना असा काय काय काय, पहा, संगमनेर तालुक्याची जिरवली का नाही? संगमनेर तालुका केलं का नाही साध्य? तुम्ही दंड ठरवतो म्हणाल, देश राज्यातलं आम्हीच केलं म्हणाल. काय पद्धत? आम्ही विजयी झालो अनेक वेळा, दुर्दैवानं चांगलं नाही. कारण काय असेल तर खरं म्हणजे मी तुम्हाला वाईट वाटू देऊ नका, तुमचा आणि माझा गाफीलपणामुळे हा त्रास झाला एवढं लक्षात ठेवा. मी तुमच्यावर विश्वास ठेवला, राज्यावर फिरत राहिलो, तुम्ही म्हणले झालं विजय, आता काय राहिलं नाही. सगळं दुरुस्त करायचंय, सगळं दुरुस्त करायचं, लक्षात ठेवा, सगळं दुरुस्त करायचंय. व्यवस्थित झालं पाहिजे, व्यवस्थित दुरुस्त करायचंय. हे बघा, कोणतंही राजकारण जे असतं ना, तुम्हाला किती मोठा आमदार व्हा, खासदार व्हा, मंत्री व्हा, नाही तर मुख्यमंत्री पंतप्रधान व्हा, जनता ज्याच्या पाठीशी तो समर्थ असतो. मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं झालं इलेक्शन त्याच्यामध्ये जनता माझ्याच पाठीशी आणि आपणच समर्थ राहणार आहे. गडबडून जायचं काही कारण नाही, तुम्हाला सांगतो, खरं सांगतो, घाबरून जायचं काही कारण नाही. एका ठिकाणी त्रास झाला तर हजार तिथं उभं राहायची तयारी आपण ठेवा. वेळ प्रसंगी रस्त्यावर जायची पाळी तर रस्त्यावर जायची तयारी ठेवा. एक लक्षात ठेवा तुम्ही, सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुमचं जे राजकारण आहे संगमनेर तालुक्याचं, तेव्हा मी तिकडे जातो ना, सांगितलं तिकडे जातो, पण चांगलं करायला जातो का वाईट करायला कधी गेलो नाही अजून. चांगलं करायला जातो, भावना चांगली, माणसं आहे, शेवटी माणसं येते, कोणाला त्रास नाही, चांगलंच करतो मी. जे इकडं चांगलं ते तिकडं देण्याचा प्रयत्न मी करतो. जे ऍडमिनिस्ट्रेशन कारखान्याचं आपलं आहे ते गणेशला चालवलं, चांगला कारखाना चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतो. नाही तर गणेश आणि संतुरे कारखान्याचं काय झालं राहुरी, त्या तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणखी बोलायच्या वेळेस ते बी बोलता येईल, आणखी थोडं पाहू काय करायचं. पण एक तुम्हाला सांगतो की आपलं फाउंडेशन आहे ना राजकारणाचं, ते बिलकुल मजबूत आहे, लक्षात ठेवा. कॉन्क्रीट आहे, पक्का कॉन्क्रीट, पक्का कॉन्क्रीट फाउंडेशन आहे आपलं. वर थोडं हल्लं असेल, फाउंडेशन हल्लेलं नाही. आपलं फाउंडेशन बिलकुल हल्लेलं नाही. आणि प्रत्येक फाउंडेशनाचे खांब तुम्ही आहे, सगळे लक्षात ठेवा, वरचे खांब तुम्ही आहे.
मशीन घोटाळा साहेब, मशीन घोटाळा, मशीन घोटाळा. फाउंडेशन हलेलच नाही आपलं,
फाउंडेशन पक्क आहे आणि पक्कच राहणार.
हलेल नाही.
आणि सगळं दुरुस्त करायची जबाबदारी शेवटी असं आहे की ही ताकद तुमची आहे ना, या ताकदीच्या जोरावर सगळे संकट आपण दूर करू, काही अडचण नाही. मी लक्षात वेळ होतो, मी जातो प्रत्येक गावाला येतो तुमच्या. उद्या मी सकाळी मंगळापूरला जाणार आहे 9 वाजता. सगळ्यात चांगलं मतदान केलं म्हणून मंगळापूरचं मी कौतुक करीत असतो. गाव कधीच काम सांगायला येत नाही, गाव आमचा कधी कार्यक्रमच घेत नाही, पण मताच्या वेळेस पक्क राहत. ते जाऊन येणार सकाळी 9 वाजता. डायरेक्टर सगळ्यांना सांगा, हे सखाराम इकडून तुकाराम तिकडून करा कार्यक्रम आमचा. हे सखाराम तुकाराम थांबवा बरं पहिलं. सखाराम तुकारामचे भांडणं पहिले थांबले पाहिजे गावांमधले. सगळ्यांनी एकीनं उभं राहिलं पाहिजे. बा माझं माझं व्यक्ती कोण काय कारण सांगतोय, कोण काय कारण सांगतोय, कारण इतके, कारण इतके. थोडं पाणी पितो. निळवंड्याचं. कारण काय काय सांगायला लागले. ईव्हीएमचा घोटाळा, जेव्हा सगळे म्हणतात घोटाळा आहे, सगळे म्हणतात, महाराष्ट्र म्हणतो, देश म्हणतोय घोटाळा आहे. एवढंच नाही तर परदेशातले काही चॅनल म्हणतात तर काय विशेष असं, एवढा निकाल कसा लागू शकतो, एवढं यश कसं कसे मिळू शकतात, सगळी शंकेलाच कारण आहेत. एवढे शंकेचे कारण असतात ईव्हीएमचा घोटाळा, त्याच्या बाबतीत काय चौकशा होतील होतील होतील, त्याच्यात गुंतून न पडता आपण आपलं परीक्षण केलं पाहिजे असं माझं मत आहे. कुणी मला सांगतंय की लाडक्या बहिणीने मतं दिली, लाडक्या बहिणी तिकडं मतं दिले, आपल्याला काय मतं दिले नाही असं कोणी म्हणतं. कुणी म्हणतं तर हिंदू मुस्लिम झालं, कुणी म्हणतं पैशाचा वारमाप वापर तिकडून केला गेला. खरं म्हणजे काही मंडळींना असं एक जण भेटला तर म्हटला की मला तुमचं तुम्हाला द्यायचं होतं पण ते हिंदुत्व करता मत मी तिकडं दिलं. खरं म्हणजे मला मुस्लिम धार्जिने ठरवण्याचा कार्यक्रम करण्यात आला. तशा पद्धतीने प्रसिद्धी केली, तशा प्रकारचे पोस्ट तयार केल्या गेल्या, तशा पद्धतीने पोस्ट सगळ्यांच्या घरोघर नाही प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये पोहोचायला लागल्या. नवीन टेक्नॉलॉजी आहे, कोणत्या वयोगटाला कोणती पोस्ट पाठवायची हे सुद्धा आता ठरतं. आपल्याच कॉलेजच्या पोरांमध्ये, आपल्या घरातल्या पोरांमध्ये त्या तशा अशा पोस्ट गेल्या की ज्याच्यातून त्यांचे माथे भडकतील. आमच्या भगिनींकडे अशा पोस्ट गेल्या की त्यांना चीड निर्माण होईल. अशा विशिष्ट याला पोस्ट अशा पाठवल्या गेला, इतका भडकपणा करण्यात आला आणि बऱ्याच मंडळीचं मन बदललं का अरे हा खरं काहीतरी चुकतंय, काहीतरी झालंय. आणि त्याच्यातून असं दाखवलं का मी मुस्लिम धार्जिक नाही. एक गोष्ट सांगतो, एक खरं आहे की माझी जी पद्धत आहे राजकारणाची, ती हे त्या राजकारणाच्या पद्धतीमध्ये सगळ्या समाज घटकांना घेऊन जाण्याची जबाबदारी ही माझी आहे. आमदार म्हणून, पालक म्हणतो मी मानतो. तुम्हाला लक्षात येईल सगळ्यांना, प्रत्येक समाज घटकाकरता आपण काम करतो, त्याच्याशी प्रेमाचं नातं ठेवतो. हा हे आहे मी हिंदू लावतो, हे काय बांध गणपतीच्या वेळेस एकाने माझ्या होत, मला आनंद आहे त्याचा, मला अभिमान आहे, पण मी दुसऱ्याचा द्वेष करीत नाही, त्यांचा आदर करतो, हे लक्षात ठेवा पाहिजे.
अरे, आपण समाज घटकातले जे निराळे समाज आहेत, त्या समाजाच्या प्रत्येक समाजाला स्थान देतो, मानाचं स्थान देतो, कौतुकाचं त्याचं कौतुक करतो. तू चांगला कार्यकर्ता आहे, चल कर काम म्हणणारे आपण आहोत सगळ्या समाज घटकांना. अरे, कोणाला आठवणार नाही, आपल्या कुंभार समाजाची ओबीसी महिला सुनमताई जोरवेकर कुंभार समाजाची बिचारी गेली. मी त्या आमच्या निशाताईचं चांगलं काम चाललं होतं, निशाताई कोकणीचं, तिला म्हणलं तू थांब बाई, तू चांगलं काम करते थांब. म्हटलं मला त्या सुनंदाताईला कुंभार समाजातल्या का ओबीसी महिलेला मला करायचंय का सभापती, तिनं सुद्धा चांगलं काम करून दाखवलं. त्याच्या मुलं कसे शिक्षण घेतात ते जर आपण चांगलं केलं तर त्याला खरं राजकारण म्हणतात. हे दादा आम्हाला सांगत असायचे आणि तसं राजकारण करण्याचा प्रयत्न केला, जास्त गरीब माणूस सुखी करण्याचा प्रयत्न केला, अर्थव्यवस्था सक्षम करण्याचा प्रयत्न केला. हे कोणीही नाकारू शकत नाही, कुणी नाकारू शकत नाही, कुणी नाकारू शकत नाही. किती शांतता, सुव्यवस्था, किती आनंद शहरामध्ये. जो यायचा बाहेरचा माणूस, एकाचं मी उदाहरण कायम देत असायचो, तर एक दिल्लीचा अधिकारी आला होता आणि तो अधिकारी म्हटला तर मला भेटायचं, मी भेटलो, म्हटलं काय काम आहे? ते म्हणले मला एकच सांगायचं आहे, त्यांची बदली झाली, पण एकच सांगायचं आहे की आपके संगमनेर में जो सुकून है ना वो कहीं नहीं. जो सुकून आहे, जे आनंद आहे जीवनामधलं, सुकून याचा अर्थ असा की मंदिरात बसणं, शांत चित्तानं आनंदाचं वातावरण अंतःकरणात निर्माण होणं, याला सुकून म्हणतात. तो सुकून संगमनेरमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न हा आपण केला. ही वस्तुस्थिती आहे, कोणीही नाकारू शकत नाही. ही एक संस्कृती निर्माण करण्याचा प्रयत्न आपण केला संगमनेर तालुक्यामध्ये आणि संगमनेर शहरामध्ये, हे कोणी नाकारू शकत नाही. निकालांना तुम्ही सगळेजण काळजीत पडले. राजकारण असं असतं, ते डॉक्टर निर्माण होणं, इंजिनियर घरोघर इंजिनियर निर्माण झाले, देशात जगात जायला लागले. हे आहे, ठीक आहे. जिथे का प्रपंच पुढे गेलेला, आपण किती मंजूर केले आपण? नवा पूल तयार केला आपण, मध्ये कॉजवे आपण तयार केला, तिकडून पुन्हा झांजरफळला पूल केला, तिकडे जोरव्याला पूल केला, अनेक मार्ग काढले. आणि हा बायपास जो आहे संगमनेरचा 2014ला आपण पूर्ण केला. केंद्रातून स्पेशल मंजुरी आपण घेऊन आलो आणि तो बायपास आपण पुरा केला. तुमच्या सगळे कोंडी संपली, सगळं संपलं, वेगळं नाही कोणाच तरी मेहनत त्याच्या मागे. हा हायवे तातडीनं होतो पूर्ण, पुन्हा नाशिक संगमनेर तालुक्यातून हा आपोआप होत नाही. दर शनिवारी मी बैठक घेत असायचो, अधिकारी असायचे, आपली शेतकरी मंडळी असायची, कॉन्ट्रॅक्टर असायचे, काय अडचणी बोला, प्रश्न सोडून घ्या. धडाधड प्रश्न सुटला. संगमनेर तालुक्यातला रस्ता पूर्णपणे नाशिकपर्यंत गेला. त्यानंतर पुढचा वेळ लागला, आपला वेळ लागला नाही, कारण आपण भाग घेत होतो आणि ते प्रश्न मिटवत होतो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपोआप झालेलं नाही हे मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे. काहीच कसं दिसत नाही, कसा हा हायवे दिसत नाही? अरे इतका सुंदर रस्ता तुमचा, लाईट लावलेला रस्ता तुम्हाला का दिसत नाही मला कळत नाही. एवढा रस्ता त्याच्यात ते बोगनवेल का असताना पण ती कशी सुंदर दिसायला लागली. लाईट कसा सुंदर दिसतो, ST stand किती चांगलं आहे. तिकडं पहा आपण प्रांत ऑफिस कसं सुंदर आहे, कशा पद्धतीनं आपलं नगरपालिकेचं ऑफिस आहे, कशा पद्धतीनं आपलं पंचायत समितीचं ऑफिस आहे. तुम्ही नीट पहा सगळ्या, कुठं दिसाल तुम्हाला कोणत्या तालुक्यात तहसील ऑफिस, हे ऑफिस, सगळं सगळं करण्यामध्ये कुणीतरी पाठीशी असतं. तुम्हाला माहिती आहे का, घरात काही आपोआप होत नाही, कुणीतरी धडपड करतं, प्रयत्न करतं, त्याच्यातून मार्ग निघत असतात आणि त्यातून उभं राहत असतं, वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. या सगळ्या इमारती उभ्या केल्या आपण, सहकारी संस्था सुंदर पद्धतीने चालवल्या, बाजारपेठ याच्यामुळे खुलली, वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. त्याच्यातून रोजगार निर्माण झाला. सगळ्यात चांगली बाजारपेठ कोणती? सगळ्यात फुललेली दीपावलीची बाजारपेठ कोणती? एकामेकाला विचार, अरे कसा धंदा झाला? संगमनेर एक नंबर नाव घेतला जातो. संगमनेरचा बाजारपेठ सगळ्यात चांगली बाजारपेठ कशामुळे झाली?
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.